shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 26 नोव्हेंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत चंपाषष्टी. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून ते षष्टीपर्यंत खंडोबा नवरात्र ही साजरी केली जाते आणि या षष्टी तिथीच्या दिवशी चंपाषष्टी जी आहे तर ती साजरी केली जाते. या दिवसाला स्कंदषष्ठी असेही म्हणतात, कारण भगवान खंडोबा हे भगवान शिवाचे आणि पार्वतीचे पुत्र भगवान कार्तिकेय यांचं एक रूप मानले जाते. या मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेपासून सुरू होणाऱ्या खंडोबाच्या 6 दिवसांच्या नवरात्रीची सांगता चंपाषष्ठीला होते. या दिवशी खंडोबाची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात सुख शांती प्राप्त होते. खंडोबा हे दुसरे तिसरे कोणीही नसून साक्षात भगवान शिवशंकरांचाच एक अवतार मानला जातो. मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा वध करण्यासाठी त्यांनी खंडोबाचा अवतार धारण केला होता आणि म्हणून हा दिवस वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचे महत्त्व पवित्रता, शिस्त आणि दैवी कृपेचे प्रतीक म्हणून पाहिले जाते. खंडोबा हे संपूर्ण महाराष्ट्राचे आणि राज्याचे कुलदैवत आहेत आणि जेजुरी येथे चंपाषष्टी हा दिवस खूप आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. तसेच घरोघरीसुद्धा हा दिवस जो आहे तर तो साजरा केला जातो. ज्यांच्या घरामध्ये खंडोबाचा टाक आहे तर त्यांच्या घरामध्ये या दिवशी तळी भरली जाते. तसेच या दिवशी बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत या नैवेद्याला विशेष महत्त्व आहे आणि म्हणून हा नैवेद्य प्रत्येक घरामध्ये या दिवशी बनवला जातो आणि सर्व देवांना सुद्धा दाखवला जातो. जर तुमच्या देवघरामध्ये जर खंडोबाचा टाक नसेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी शिवलिंगाची पूजा करू शकता आणि तिथे हा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. चंपाषष्टी हा दिवस सर्व दुःख, संकट, अडचणी, नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, नजरबाधा, पितृदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत. उद्या बुधवार चंपाषष्ठीला रात्री उंबरठ्यावर जाळा या 3 वस्तू. या वस्तू जाळल्याने घरातील नजरबाधा, कटकटी, पितृदोष, वास्तुदोष दूर होऊन लक्ष्मीची अखंड कृपा राहील. घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. तर अशा कोणत्या 3 वस्तू आहेत ज्या आपल्याला उद्या चंपाषष्ठीला रात्री उंबरठ्यावर जाळायच्या आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, अशी ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या चंपाषष्ठीला करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30-10 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आपल्या घराच्या उंबरठ्यावरती करायचा आहे. या ज्या 3 वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या उंबरठ्यावरती जाळायच्या आहेत. आपल्या घराचा जो उंबरठा असतो तर ते आपल्या घराचं सर्वस्व असतं, कारण तो घराचा एक पवित्र भाग मानला जातो. त्या उंबरठ्यावरती सर्व देवी देवतांचा वास असतो आणि वाईट शक्तींना प्रतिबंध होतो आणि म्हणून विशेष तिथीवरती त्या उंबरठ्याची पूजा करणे किंवा त्या उंबरठ्यावरती काही उपाय करणे हे खूप शुभ मानले जाते. जर उद्या चंपाषष्ठीला आपण हा उपाय जर केला तर उंबरठा जो आहे तर तो वाईट शक्तींना घरात प्रवेश करण्यापासून रोखत असतो आणि तसेच आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होत असते. आणि जर आपण हा उपाय जर आपल्या घरात उद्या चंपाषष्ठीला केला तर आपल्या घरातील अनेक समस्या, अडचणी, अडथळे जे आहे तर ते दूर होत असतात. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद, विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल ज्यांच्यामध्ये सतत वाद विवाद होत असेल, यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी, पैसा टिकत नसेल किंवा तुम्ही कष्ट आणि मेहनत करत आहे परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरात पैसा येत नसेल, पैसा टिकत नसेल, आलेला पैसा हा घरातून कोणत्या आणि कोणत्या कारणाने निघून जात असेल, तुम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल किंवा घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा घरातली मुलं सतत चिडचिड, हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल किंवा मुलांना सतत बाहेरची नजरबाधा लागत असेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो अवश्य उद्या चंपाषष्ठीला करायचा आहे. कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चंपाषष्ठी हा दिवस सर्व वाईट गोष्टी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय आपण आपल्या घरात केला तर आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा जी आहे तर ती दूर होत असते आणि आपलं घर हे पवित्र आणि प्रसन्न होते.
या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि वाईट शक्तींचा प्रभाव हा देखील कमी होत असतो आणि यामुळेच आपल्या घरामध्ये शांतता आणि सकारात्मकतेचे वातावरण जे आहे तर ते टिकून राहते. तसेच हा उपाय केल्याने घरातील आर्थिक अडचणी कमी होतात, घरात संपत्ती वाढते आणि लक्ष्मी देवीची कृपा ही देखील कायम राहते. तसेच घरातील आजारपण कमी होऊन अडलेली कामे ही देखील पूर्ण होतात. कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य सुधारते आणि घरामध्ये नेहमी उत्साह हा टिकून राहतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या संध्याकाळी सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये जो दिवा आपण नेहमी लावतो तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तसेच तुमच्या घरामध्ये जर खंडोबाचा टाक असेल आणि तुम्ही तळी भरत असेल तर तुम्हाला तळी जी आहे तर ती भरून घ्यायची आहेत आणि यानंतर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे किंवा तुम्ही अगोदर उपाय केला आणि यानंतर तळी भरली तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत एकदाही तुमच्या घरामध्ये तळी भरली नसेल, तुमच्याकडे खंडोबाचा टाक नसेल, परंतु तुमची तळी भरण्याची खूप इच्छा आहे तर तुम्ही टाकाऐवजी एक सुपारी ताम्हणामध्ये घ्यायची आहेत आणि तळी जी आहे तर ती तुम्हाला भरायची आहेत. तळी कशी भरता याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत किंवा तुम्ही जर यूट्यूबला सर्च केलं तर तिथे तुम्हाला तळी कशी भरावी याची संपूर्ण माहिती जी आहे तर ती भेटून जाईल. तर त्या पद्धतीने तुम्ही तळी जी आहे तर ती भरू शकता. आणि जर तुम्ही उद्या तळी नाही भरली तरी चालेल, परंतु तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये संध्याकाळी किंवा सकाळी वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी जी आहे तर त्याचा नैवेद्य बनवायचा आहे आणि तो देवांना तुम्हाला आवर्जून दाखवायचा आहे आणि तुम्ही घरामध्ये सुद्धा खायचा आहे, कारण या दिवशी या नैवेद्याला खूप जास्त महत्त्व आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळीचं भांडं असेल तर ते तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला एक मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती आपल्याला 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर या कापरासोबतच आपल्याला 2 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत. ज्याला फूल असेल अशाच तुम्हाला 2 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि सोबतच तुम्हाला हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते आणि पिवळ्या मोहरीमध्ये नकारात्मकता आकर्षित करण्याची खूप जास्त शक्ती असते. परंतु तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. ही मोहरी तुम्हाला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायची आहेत. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर ही चिमूटभर मोहरी जी आहे तर ती आपल्याला त्या कापुराच्या भांड्यामध्ये कापुरासोबत ठेवायची आहेत.
यानंतर हे भांडं घेऊन आपल्याला आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तिथे जायचं आहे. शेवटचा कोपरा म्हणजे आपल्या घराची जी मागची बाजू आहे, अगदी शेवटचा कोपरा, तिथे आपलं घर संपतं, तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा जो कापूर आहे तर हा प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित करताना हे कापूर जाळायचं भांडं किंवा मातीची पंती जी आहे तर ती एखाद्या प्लेटमध्ये ठेवा, जेणेकरून तुमच्या हाताला चटका लागणार नाहीत. आता शेवटच्या कोपऱ्यामध्ये हा कापूर तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ते भांडं तिथून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवत फिरवत तुमच्या देवघरासमोर आणायचा आहे. देवघरासमोर तुम्हाला काही वेळासाठी हे भांडं ठेवायचं आहे, अगदी एका मिनिटासाठी. आणि नंतर देवघरासमोरून हे भांडं उचलायचं आणि सरळ तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती घेऊन जायचं आहे आणि आपल्या घराच्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे भांडं जे आहे तर ते ठेवून द्यायचं आहे. आता कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एका प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम मार्तंड भैरवाय नमः, ओम मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत हे भांडं तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरतीच ठेवायचं आहे आणि याच मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा मंत्र इतका प्रभावी आहे की या मंत्राचं पठण केल्याने तुमच्या घरामध्ये कितीही नकारात्मकता असेल, कितीही वाईट शक्ती असेल किंवा कितीही काही दोष असेल, तुमच्या घराला कुणी कितीही नजरबाधा केली असेल तर ती 100% दूर होते आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागते. आता या वस्तू जळून झाल्यानंतरनं या भांड्यामध्ये ज्या काही वस्तू शिल्लक राहणार आहेत तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत किंवा तुम्ही एका झाडाच्या मुळापाशी टाकून दिल्या तरीसुद्धा चालेल आणि ते भांडं किंवा पंती जी आहे तर ती तुम्ही स्वच्छ करून वापरायला घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या चंपाषष्टीला करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहेत, नक्की करा. हा उपाय केल्याने नक्की त्याचे तुम्हाला खूप चांगले सकारात्मक बदल आहे तर ते जाणवतील. त्याचबरोबर तुम्हाला उद्या संध्याकाळी एका वाटीमध्ये थोडासा भंडारा घ्यायचा आहे, म्हणजे हळद घ्यायची आहे, आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, भंडाऱ्याची वाटी जी आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि 3 वेळा मोठ्या आवाजामध्ये कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. कालभैरव अष्टकम हे खंडोबाची म्हणजेच भगवान शिवशंकरांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि ही सेवा जर आपण आपल्या घरात केली तर ती खूप प्रभावी मानली जाते. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो भंडारा आहे ना हा आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावरती लावायचा आहे, देवघरातील देवांना लावायचा आहे आणि यानंतर हा भंडारा आपल्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. यामुळे आपलं घर जे आहे ना ते पवित्र आणि शुद्ध होत असतं. करून बघा, हा उपाय जर तुम्ही केला ना तुमच्या घरामध्ये कितीही समस्या असेल, कितीही अडचणी असेल, अडथळे असेल तर ते 100% दूर होतात.
तर हे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्या चंपाषष्ठीला संध्याकाळी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.